माझ्या सामने मुलाला ओढीत वाघाने नेलं. आजी आरडत होती रोहन रोहन म्हणून म्हणून मी पाहतोय तर रोहनला निम्म्या वावरात ओढीत नेलं होतं. मी आलो तर तिथं त्याला दोनदा आसाडलं माझ्या सामने वाघाने. रक्ताच्या वांट्या झाल्या, पोरांनी डोळं पांढरं केलं, माझा नाईविलाज झाला, माझ्या अंगाचा थरकाप झाला. लोक येस्तवर त्याचे मायांग सगळं हे केलं होतं.
त्यावेळी तुम्ही काय करत होता?
कोण?
खेळत होता तू बाहेर त्यावेळी?
मी इथं नव्हतो, मी पाठीमागं होतो, शेतात होतो. रोहन रोहन म्हणून आजी हाका मारते म्हणून काय झालं म्हणून मी बघायला आलो तर माझ्या सामने इथून वाघाने त्याला तिथपर्यंत नेलं होतं निम्म्या वावरात फरफडीत. आणि मी आल्याच्या पुढे तिथे येडेगाव त्याच्या तिथे दाबून धरलं, तिथे त्याच्या रक्ताच्या वांट्या वगैरे झाल्या.
आजीने पाहिलं त्याच्या?
हो, आजीने मी स्वतः माझ्या डोळ्यासमोर पाहिलं ते. फक्त बाळ घरी काय आहे ना म्हणून ते आरडती रोहन रोहन म्हणून मी तिसऱ्या हाकेला इथं मला वरून पण फोन आला, ते बाबा येस्तवर मी तिथं पोहोचलो.
किती मोठा बिबट्या होता तो?
बिबट्या भरपूर मोठा, आपल्या या गाई एवढा होता, तांबड्या गाई.
आता इथं पकडलाय तो हा काय वाटतं तोच आहे असं वाटतं?
असू शकतो, असू शकतो.
नंतर मग तुम्ही आता ऊसामध्ये गेलात?
हो, पब्लिक आले नंतर 20-25 माणसं जमा झाली. एक 10 मिनिटाच्या आत सगळी ऊसात घुसली. आमच्या सामनी मुलाला सोडून बाजूला झाले. दोनदा आमच्या दोघ जण आम्ही डायरेक्ट अटॅक करायच्या प्रयत्नात त्यांनी दोनदा गारकाळी फोडली, माणसांनी आम्हाला पाठीमागं ओढलं.
जिल्हाधिकारी आले होते, SP आले होते, काही लोक पण आले होते. काय काय झाली चर्चा?
चर्चा काय आता त्यांच्या नियमावलीप्रमाणे त्यांनी ते अधिकार घेतले, त्यांना शूट करण्याचे, वनतारात नेऊन सोडायचे, बाकी त्यांच्या कायद्याच्या चौकटीत आहे ते त्यांनी नियमावली ते बस.
आले लोक भेटून गेले, परंतु मुलगा तर परत येणार नाही.
येणार नाही.
कितीला होता तो?
तो सहावी सातवीला होता. सातवीला.
इथं शाळेला शिकायचं?
इथं गावातच शाळेत.
अभ्यासाला कसा होता?
हुशार होता, चुनचुनीत होता.
अजून एक छोटा भाऊ आहे ना त्याला?
छोटा नाही, मोठा आहे. मोठ्यापेक्षा हुशार होता.
अच्छा, मोठा आहे. मोठा भाऊ कुठं होता त्यावेळी घटना घडली तेव्हा?
तो तो तिकडेच होता, आमच्याकडेच होता, आमच्यापाशीच होता. दोघं आमच्यापाशीच होती. मोठ्या त्याला इथं येऊन सोडून तिथपर्यंत त्या शेडपर्यंत येईपर्यंत ही अशी घटना घडली.
आता जर पाहिलं तिथे एक घर आहे, आजूबाजूला ऊस शेती भरपूर आहे. कसं राहता तुम्ही इथं?
पूर्वीपासून आमचं शेतच इथं आहे ना हो, रहदारीची इथे आहे, क्षेत्रच आपल्याला इथे आहे ना.
जमीन किती आहे तुमची?
आम्हाला 4 एकर आहे.
4 एकर.
हम्म.
त्यामुळं जमीन मध्ये घर तुम्ही इथं बांधलं?
पूर्वी वडिलांनीच बांधलेलं.
किती बिबटे दिसतात?
बिबटे भरपूर दिसतात रोज, कुठेही जा, पंचतळ्यावर जाताना दिसणार, की इकडं मळ्यात येताना दिसणार, दूध घालायला जाताना दिसणार.
भरपूर वेळा, कितीतरी वेळा दूध घालायला जाताना माझ्या गाडीवर अटॅक केला, चालू गाडी मी सोडून मागं पळालेलो.
जायला तुम्ही इथून जायचे का?
हा, इथूनच हाच रस्ता. कधी कधी गाडी आता तरी हे म्हणून गाडी सुद्धा घरी येत नाही, गाडी दुसऱ्याच्या घरी लावायची, डोक्यावर तिथल्या बिथल्या घेऊन जायची.
मग एवढा गाळा असतो रस्त्यावर.
हो, उपळलेलं क्षेत्र आहे सगळं, उपळलेलं क्षेत्र असतं.
तुमच्यावर सगळे हल्ले वगैरे झाले, मग तुम्ही वन विभागाला त्यावेळी कळवायचे, मग काय व्हायचं?
कळवायचे काय, फक्त पंचनामा वगैरे करायचे, काय बक्षे जित्राप त्याचं हे केलंय त्याचं फक्त तुम्हाला काय असेल बुवा त्यांची शासनाची किंमत तेवढी द्यायची, याच्या पलीकडे काय, त्यांचे पे लावून पिंजरे लावायचे, याच्या पलीकडे काय नाही.
जनावरून कधी अटॅक झाला होता तुमच्या?
झाले जवळजवळ 2-3 वर्ष झाले.
म्हणजे खाल्लं होतं पूर्ण?
पूर्ण.
काय होतं, शेळी काय?
शेळी खाल्ली, 2 कालोडी खाल्ल्या.
मग आपण तक्रार करायची, वन विभाग येणार, पंचनामा करणार.
हा, वन अधिकाऱ्याला फोन करायचा, तक्रार करायची, ते इथे यायचे, बघायचे कुठं खाल्लंय काय केलंय, त्याचं PM करायला आम्हाला याला ढमढेरे तळेगावला पाठवायचे, त्याचे फोटो वगैरे अपलोड करायचे, मग तिथून पुढे त्याची प्रोसेस.
आता आता हा बिबट्या आता सकाळी पहाटे 5:30 वाजता सापडला. त्याच्यापूर्वी म्हणजे ही घटना घडण्याच्या आधी किती पिंजरे लावले होते इथं?
तिथे आजूबाजूला त्याच्या आधी एक 6 दिवसापूर्वी आपल्या इथं बिबट्या पकडला. एकाच दिवसात आमच्या गावात जवळजवळ 3 बिबटे पकडले एक रात्री.
शिवण्याचं घर कुठं आहे?
शिवन्याचं घर इथं 2 किलोमीटरच्या आतच आहे, 1.5 किलोमीटर अंतरावर.
अच्छा.
तिथं फक्त रस्ता क्रॉस करायचा खाली डांबरी.
आणि त्या काय वयस्कर त्या
ते आजींचं पण समोर 1.5 किलोमीटरच आहे.
एवढंच एरियात.
हे 5 किलोमीटरच्या अंतराच्या आतच घटना आहेत ह्या सगळ्या काही.
मग शिवण्याची घटना घडली, अजून त्या आजीची घटना घडली, मग काय तुमच्यात बदल झाला? आपल्या इथं असं जवळपास घडायला लागलं, मग कशी काळजी घेत होती तुम्ही स्वतःची?
काळजी काय घेणार, रोज फक्त बुवा कुठं काही कळलं घडलं तर थोडं सावध वागायचं, याच्या पलीकडे काय काळजी घेणार. रात्रीचं बाहेर नाही निघायचं काय वगैरे, दिवस माळावताच आपल्या घरात बसायचं.
आणि इथं दिवस झाले,
हे तर दिवसा झाले. अहो दिवसा अटॅक होत्यात तर रात्रीचं याच्या पलीकडे काय करणार.
इथं घटना घडली म्हणून इथं आता पिंजरे वाढवले का ऑलरेडी आधीच वाढले होते?
पुन्हा मग म्हणून पिंजरे वाढवले. पहिले पण लावलेले पिंजरे, पण आता जास्त प्रमाणात लावले.
हेच पिंजरे जर जास्त प्रमाणात आधी केले असते तर मुलगा वाचला असता तुमचा.
मुलगा वाटला
कलेक्टरांना काय म्हणाले तुम्ही?
बोललोच नाही, बोलायची इच्छाच नाही.
काहीच बोलले नाही.
त्यांना फक्त दाखवलं कुठं घटना घडली काय, जे तुम्हाला बोललो ते.
बस याच्या पुढे
घर कधी बांधले?
ते घराला बरंच 30-35 वर्ष होऊन गेलेली.
ह्याच घरात, साध्या घरात राहता?
हो.